लोकसभा निवडणूक लढवलेली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला होता. तर धाराशिवमध्ये मतमोजणी केंद्रावर गोंधळ पाहायला मिळतोय. धाराशिवमधून अत्यंत महत्त्वाची बातमी.
तर मतमोजणी केंद्रावर गोंधळ झालेला आहे. धाराशिव मधील मतमोजणी केंद्रावरची ही सगळी घटना आहे. या गोंधळामागचं नेमकं कारण काय हे अजून स्पष्ट व्हायचं आहे. मात्र धाराशिवच्या मतमोजणी केंद्रावरती गोंधळ झालेला आहे. अवघे काही मिनिटं सागर झालेला आहेत ही सगळी प्रक्रिया सुरू होऊन, मात्र सुरुवातीच्या सत्रामध्येच धाराशिव मतमोजणी केंद्रावर गोंधळ झाला असं आपण पाहतोय. इथले काही जे उमेदवारांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आक्षेप नोंदवण्याची ही चित्र समोर येत आहेत.
मी त्यांना विनंती करतोय की मला सोडा, पण ती सोडायला तयार नाही. धक्काबुक्कीचा प्रकार आहे. एकदा बघा तुम्ही, एकदा प्रतिनिधीला सुद्धा सोडायला तयार नाहीत. काय झालंय? ढोकी गणाचा मी अ, जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद स- अ, उभा उमेदवार जो आहे संजू सूरज पवार, तो अबसेंट आहे. त्याच्या प्रतिनिधी.
तर धाराशिवमधील हे चित्र आपण पाहतो आहोत. धाराशिवमध्ये कशा प्रकारे मतमोजणी केंद्रावर गोंधळ पाहायला मिळतोय. प्रतिनिधींना, उमेदवारांच्या प्रतिनिधींना केंद्रात सोडलं जात नसल्यामुळे हा गोंधळ निर्माण झालेला आहे. मोठी गर्दी सध्या मतमोजणी केंद्रावर आपल्याला पाहायला मिळते. धाराशिवच्या मतमोजणी केंद्रावरील ही दृश्य आपण पाहतोय.
तर केंद्रामध्ये प्रतिनिधींना आतमध्ये सोडलं जात नाहीये आणि त्याचमुळे हा आक्षेप नोंदवण्यात आला.